त्यावर सगळे अवलंबून आहे. पण आज तरी आम्ही खूप मोठ्या बहुमतामध्ये या ठिकाणी आहोत. खूप मोठ्या बहुमतात बहात्तर सीट, म्हणजे तिथे बासष्टला जो आकडा आहे,
दहा एक्स्ट्रा
काही नावं आयडेंटिफाय केली का ह्या सगळ्यासाठी?
अजून काहीच नाही. तशी तर सगळेचे सगळे आमच्या डोळ्यासमोर आहेत, ब्याऐंशीचे ब्याऐंशी नावं सगळी, बहात्तरची बहात्तर नावं आमच्या समोर आहेत.
आपण
पण निश्चित त्यातूनही चांगला म्हणजे सगळे चांगले आहेत म्हणून लोकांनी निवडून दिलेले आहेत, पण त्यातही आम्ही चांगला चेहरा नाशिककरांना या ठिकाणी महापौर म्हणून देऊ.
भाऊ, आपली आपली चांगल्याची व्याख्या काय नाही?
चांगले म्हणजे चांगला,
आढावा घेत
चांगला म्हणजे चांगला अनुभवी असेल, त्याला प्रशासन हाताळण्याची त्याचा अनुभव असेल, सगळ्या दृष्टीने सगळ्या दृष्टीने सुशिक्षित असेल, मला वाटतं असा एक चांगला महापौर आम्ही नाशिककरांना देऊ.
नाशिकमध्ये शिवसेनेला घेणार आहे का आपण सोबत?
जळगावमध्ये
नाशिकमध्ये शिवसेनेला सोबत
नाशिकमध्ये आम्ही वेगळे लढलो, आपल्याला याची कल्पना आहे. एकशे अठरा ठिकाणी आम्ही लढलो, चार जागा आम्ही कमी लढलो होतो, ते सुद्धा किती एकशे दहा बारा जागा, एकशे बारा जागा जवळपास शिवसेना गट Shinde गट त्या ठिकाणी लढलेला होता. त्यामुळे त्यांचे पैकी सव्वीस आलेले आहेत, आमच्या त्या ठिकाणी बहात्तर नगरसेवक आलेले आहेत. आता या संदर्भामध्ये राज्यामध्ये अजून कुठे कुठे काय काय घडामोडी होत आहेत त्यावर सगळे अवलंबून आहे. पण आज तरी आम्ही खूप मोठ्या बहुमतामध्ये या ठिकाणी आहोत. खूप मोठ्या बहुमतात बहात्तर सीट, म्हणजे तिथे बासष्टला जो आकडा आहे की ज्यामुळे बहुमत होतं, मॅजिक फिगर आपण त्याला म्हणू, ती आमच्याकडे या ठिकाणी त्यापेक्षा दहा नगरसेवक आमच्याकडे जास्त आहे.
दहा एक्स्ट्रा.
अजून काही येऊ घातलेले आहेत, ते म्हणाले तर आम्ही खूप मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी आहोत.
भाऊ, मुंबईमध्ये मुंबईमध्ये
येणारे कोण आहे, पण येणारे कुठल्या पक्षातले?
कळेल लवकरच, ते आता मी काही सांगणार नाही, पण अनेक जण विचारणा करतायत, त्यामुळे आज आज तरी अजून आम्ही इथे काही ओपन केलेलं नाहीये, पण पुढे बघा दिसेल तुम्हाला.
भाऊ मुंबई मुंबई महापालिकेमध्ये Shinde सेनेची देखील मागणी आहे अडीच वर्ष महापौर पदाची. खुला प्रवर्ग आता झालेला आहे. काय अ, वाटाघाटी किंवा तडजोडी मुंबईमध्ये मुंबईसाठी होऊ शकते?
मला वाटतं या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय आज रात्रीपर्यंत, उद्या सकाळपर्यंत या ठिकाणी येतील. Shinde साहेब आहेत, आमचे देवेंद्रजी आहेत, ते या बाबतीमध्ये रवींद्रजी आहेत आमचे अध्यक्ष, ते या बाबतीमध्ये चर्चा करतील. आणि मला वाटतं व्यवस्थितपणे म्हणजे कुठेही ओढाताण होणार नाही, कुठेही फार आमच्यामध्ये एक
वाद.
वाद होणार नाही. निश्चित आम्ही सर्व महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी आमची महायुती आहे त्या ठिकाणी आम्ही हा प्रश्न अतिशय व्यवस्थितपणे.